10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाची तोडफोड करणाऱ्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच परभणी येथील दलित समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या मृत्यूत जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. त्याचसोबत परभणी शहरातील भीमनगर व बौद्ध वस्तीत सुरू असलेले पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन त्वरित बंद करून निरपराध लोकांवर दाखल गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे आणि खोट्या गुन्ह्यात पोलीस कस्टडीत मृत्यू झालेल्या भीमसैनिकाला योग्य न्याय देण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद रिपाई आठवले गटाच्या वतीने स्थानिक उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी रिपाईचे तालुका अध्यक्ष संतोष वानखडे, शहराध्यक्ष दुर्योधन तायडे, शहर संघटक सिद्धार्थ वानखडे यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.